श्रीमद भागवत कथा आपण श्रवण करत आहात. श्रीमद भागवत कथा आजचा आपला सहावा दिवस, बरोबर ना? आज आपल्याला काल आपण श्रीकृष्ण जन्म या ठिकाणी श्रवण केला, प्रत्यक्षात साजरा केला. आज भगवंताच्या लीला ऐकायच्यात. भगवंतानं जे काही चरित्र गोकुळामध्ये केलंय त्या चरित्राचं वर्णन आपल्याला आज करायचंय. पहा, भगवंताचा जन्म झालाय, भगवान परमात्मा तुरुंगात जन्माला आले. वसुदेवांनी कशा प्रकारे टोपलीत ठेवून त्या भगवंताला नंदाच्या वाड्यामध्ये पोहोच केलं हे प्रत्यक्षात काल आपण या ठिकाणी पाहिलं. त्यानंतर पुढे पहा, नंदाच्या वाड्यात आनंदी आनंद झाला. गवळणी अगदी एकत्रित येऊ लागल्या. नंदाचा वाडा गच्च गवळणींनी भरलेला आहे, गर्दीच गर्दी आहे, सगळ्या गवळणीच गवळणी दिसतायत. एकमेकीला सांगू लागल्यात, एकमेकीला गवळणी सांगतायत, नंदाला पुत्र झाला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला,
एक धावे एक पुढे ताटी वाटी सुंठवडे,
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंठवडे.
एक धावे एके पुढे ताटी वाटी सुंठवडे.
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंठवडे.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
जय हो टाळी श्री राधे टाळी.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
जय हो.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळणी एकमेकाला सांगू लागल्या, नंद को लाला भयो, नंदजी को लाला भयो, लाला भयो. एकमेकीला सांगू लागल्या, पुत्र झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला. सगळ्यांना आनंदी आनंद पसरलाय, सगळ्यांना आनंद वाटू लागला, सगळ्या प्रसन्न आहेत. आणि पहा, जगाचा मालक त्या ठिकाणी आलाय. मी सांगून गेली आहे तुम्हाला, भगवंताजवळ आनंद आहे. ज्या ठिकाणी भगवान अवतीर्ण झाले तिथे आनंद असणारच आहे ना. भगवंताजवळ आनंद आहे, आनंदी आनंद पसरलाय. सुख समाधान सोबत घेऊन भगवान परमात्मा त्या ठिकाणी आलेत. पहा, गवळणींची गर्दी, त्या नंदाच्या वाड्यात आहे. नंदाला मुलगा झालाय, नंदाला पुत्र झालाय माहिती झालं आणि बातमी पोहोचली नंदाकडे येऊन. सुनंदा नावाची एक गवळण, एक दासी म्हणा गवळण म्हणा, ती सुनंदा नावाची गवळण धावत आली. नंदाला निरोप द्यायचा की तुम्हाला पुत्र झाला, तुम्हाला मुलगा झाला. धावतच आली, आनंदाची बातमी आहे. धावत आली, धावत धावत आली नंदाच्या जवळ, समोर आली. नंदजी आपको लाला भयो, लाला भयो म्हणू लागली. नंदाला आनंद झाला, मोत्याची माळ घेतली, लगेच सुनंदेला दिली. नंदजी आनंदात आहेत, पुत्राचं मुख पाहायचंय, बाळाचं मुख, बाळाचं तोंड पाहायचंय. नंदजी आनंदात निघाले. निघाले तसेच पहा अडवलं लगेच काही गोपाळांनी, काही गोपवासियांनी अडवलं. म्हटले नंद बाबा कुठं इतक्या वर्षातून, इतक्या दिवसातून पुत्र झालाय, मुलगा झालाय आणि तुम्ही जसे आहेत तसेच निघाले. नंदबाबांच्या लक्षात आलं, अरे आता करायचं काय. नंदबाबांनी लगेच मान ओळवली, लगेच निघाले यमुना मैयाकडे. यमुनेच्या पात्रामध्ये गेले, स्नान केलं, स्नान केलं, सुंदर वस्त्र अंगावरती परिधान केलं, नवीन वस्त्र अंगावरती घातलं, पगडी बांधली आहे डोक्याला, सुंदर पगडी आहे, अगदी थाटात, मोठ्या रुबाबात. पुरुष वर्ग एखाद्याच्या लग्नाला जाताना तुम्ही कसे रुबाबात जाता, जाता की नाही? पुरुष वर्ग माझं बोलणं कळतंय का? एखाद्याच्या घरी किंवा एखाद्याच्या लग्नाला काही कार्यक्रमासाठी जाताना कसे रुबाबात जाता, तसंच नंदबाबा रुबाबात निघाले. अरे माझ्या मुलाचं तोंड पाहायचंय. नंदबाबा निघाले, मुलाचं तोंड पाहिलं, भगवंताला पाहिलं आणि पहा नंदबाबा सुद्धा आनंदित आहेत, प्रसन्न आहेत. भगवान तर जन्माला आले, आनंद तर होताच, पण संकटाची सुद्धा काही कमी नव्हती. अगदी जन्माला आले, दोन तीन दिवस आनंदात जातायत की लगेच संकट उभा राहिलं, समोर संकट उभा राहिलं. काय नंद बाबा तर अगदी कर भरण्यासाठी मथुरेला जाऊन पोहोचलेत. नंदबाबा कंसाकडे गेले कर भरण्यासाठी, आनंदित आहेत. अरे मला मुलगा झाला ही बातमीही सगळ्यांना सांगू लागले. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा कंसाला बातमी सांगितली, मला मुलगा झाला, मला पुत्र झाला. आणि त्याच वेळेला कंस चिंतित होता, अगदी चिंता होती, काळजी होती. त्याच्या कानावरती पडलेलं बातमी कळालेली की अरे माझा काळ गोकुळामध्ये वाढतोय. लक्षात आलं कंसाच्या. नंदही सांगतोय मला पुत्र झाला, मला मुलगा झाला. शंका वाटू लागली राजा कंसाला, अरे याचा हा जो म्हणतोय मला पुत्र झाला तोच तर माझा काळ नसेल.
वाटू लागलं. आणि अरे लगेच राजा कंसानं पहा मीटिंग भरवली आहे, मीटिंग भरवली. माझा काळ गोकुळामध्ये वाढतोय, त्याला संपवणार कोण, त्याला मारणार कोण, त्याला ठार करणार कोण? पहा कंसाचा काळ म्हणजे सामान्य नसणार आहे, साधा नसणार आहे, जगाचा मालक आहे. मीटिंग भरली आहे, त्या मीटिंगमध्ये अनेको बलवान असुर आहेत, राक्षस आहेत, अनेको जण आहेत. कोण मारणार? तर पहिलाच विडा उचलला पुतना मावशीनं. काय पुतना मावशी? पुतना माहिती आहे तुम्हाला? कोणी कोणी पाहिली आहे? आपल्यात नाही ना कोणी पुतना? पुतना नावाची कोणी महिला? पहा पुतना, अगदी ही पुतना एक प्रकारे कंसाची बहीण. पुतनेनं विडा उचलला, मी त्या तुझ्या शत्रूला संपवणार, मी संपवणार त्या शत्रूला. नव्हे नव्हे पुतनेनं सांगितलं गोकुळामधल्या प्रत्येक बाळाला मी संपवणार. आणि ती पुतना निघाली आहे. बरं तशीच आहे तशीच निघाली नाही. या पुतनेनं काय केलं? सुंदर साज शृंगार केलाय. कसा?
पुतळ्या डोरल साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा. पुतळ्या डोरल साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा. नाकात नथ घालून सगळ्या थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी नेसले ग, नेसले ग शालू पैठणचा, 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 नेसले.
सुंदर असा शालू अंगावरती घातलाय, सुंदर साज शृंगार केलाय आणि ती पुतना निघाली आहे, गोकुळामध्ये आली. पहा गोकुळात आली, त्या कृष्णाकडे, छोट्याशा लालाकडे, कान्हाकडे जायचंय. पण यशोदामाई लालाची फार काळजी घेतीये. पुतना मावशी आली, यशोदेनं अडवलं, अगं कोण तू, कुठली तू, कुठे चाललीयस? त्या पुतनेनं सांगितलं, यशोदे अगं तुझी मी बहीण आहे. यशोदेला आश्चर्य वाटलं, अगं माझी बहीण आहे, मग मला कसं माहिती नाही, माझ्या बहिणीची ओळख मलाच नाही. म्हटली यशोदे अगं तुझी लांबची बहीण आहे मी. माझं झालं असं की माझ्या विवाहाच्या वेळी, माझ्या लग्नाच्या वेळी तू फार लहान होतीस, तू फार छोटी होतीस. म्हटली ताट बसा बरं एकदा. पुतना काय म्हणतीये, यशोदे अगं माझ्या विवाहाच्या वेळी तू फार लहान होतीस, माझा विवाह झाला, असली माणसं मला मिळाली बाई, काय सांगू तुला. म्हणताना असं तुम्ही, मी हे म्हणून राहिले, दुसरी असती तर राहिलीच नसती. पूतना म्हणतीये यशोदे, अगं मला असली माणसं मिळाली, असली माणसं पदरी पडली की जेव्हा विवाह झाला, लग्न झाल्यापासनं माहेरचं तोंडच पाहिलं नाही, माहेरचं तोंड सुद्धा पाहू दिलं नाही. मग तुम्ही जे लहान लहान होतात माझ्या विवाहामध्ये, माझे काही अनेको भावंड, तू माझी बहीण, तुम्हा कोणाला माझी ओळख राहिली नाही. आता मी म्हटली स्वतंत्र झालीये, आता सगळी सत्ता, घरातली सत्ता माझ्या हाती आली आहे म्हटली. मग आता त्याच्यामुळे म्हटलं आपण आता जावं, यशोदेला मुलगा झालाय, या निमित्तानं तिच्या घरीही जाणं होईल, तिची भेटही होईल, पुन्हा जुने नातेसंबंध जोडल्या सुद्धा जातील. ती पूतना गोड गोड बोलली, यशोदेला खरं वाटायला लागलं, पण तरी सुद्धा अंतःकरणातून बाळ दाखवण्याची इच्छा होत नाहीये. करावं काय? यशोदेनं सांगितलं, बाई अगं ऐक, तू माझी बहीण असली तरी सुद्धा थोडा वेळ थांब, माझा लाला आतमध्ये झोपलेला आहे, त्याला झोपेतून मी काही जागा करणार नाही, छोटासा आहे, झोपलेला आहे लाला. पण भगवंताला लीला करायची होती. पहा, भगवंताला लीला करायची होती. जसं यशोदा माईने सांगितलं माझा लाला झोपलेला आहे, लगेच आतून भगवान परमात्मा त्यांच्या रडण्याचा आवाज येऊ लागला.
रडते माझे बाळ तान्हे समजावी तारा घेना, रडते माझे बाळ तान्हे समजावी तारा घेना, रडते माझे बाळ तान्हे समजावी तारा घेना, रडते माझे बाळ तान्हे समजावी तारा घेना. नाना परी समजावी ते मागिल ते खाया देते, नाना समजावी माविल ते खाया देते. नाना परी समजावी ते माविल ते खाया देते. थापटोनी निजवीते, थापटोनी निजवीते, हो हलवीते पाळणा.
टाळी.
रडते माझे बाळताने समजावी राहेना. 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 रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहेना, समजाविता राहेना. जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जो जो रे जो जो रे, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो. पोटी करुनिया गम, सर्वांगी फुटला घाम, एका जनार्दनी प्रेम यशोदेसी मावेना, एका जनार्दनी प्रेम यशोदेसी मावेना. पोटी करुनिया जम, सर्वांगी फुटला घाम, एका जनार्दनी प्रेम यशोदेसी मावेना. रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहेना, समजाविता राहेना. जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो, जोरे बाळा जोरे, जो जोरे बाळा जो जो.
जो रे बाळा जो रे जो जो रे बाळा जो रे बाळा जो रे जो जो रे बाळा जो जो, जो रे बाळा जो रे जो जो रे बाळा जो जो.
देव देव जो.
बाळ आतमध्ये रडू लागलं. तो रडण्याचा आवाज बाहेर कानावरती आला. पूतना म्हटली, यशोदे अगं बाळ तर रडतंय. वा वा, टाळी वाजवा बरं.
यशोदे, अगं बाळ रडतंय आतमध्ये, तू म्हणती झोपलीयस, खोटं बोलतेस का, माझ्यावर अविश्वास दाखवतेस का? मला बाळाला पाहायचंय, मला त्या तुझ्या लालाला पाहायचंय. आणि नाईलाजानं पुतनेला आतमध्ये जाऊ द्यावं लागलं. पुतना आतमध्ये गेली, आतमध्ये गेली, बाळाला मांडीवरती घेतलं. स्तनामध्ये विष भरून आलेली आहे पुतना, स्तनामध्ये विष भरून आली आहे, बाळाला विष पाजून मारायचंय. आणि पहा, मांडीवरती बाळ घेतलं, यशोदेची नजर चुकवली, यशोदेची नजर चुकवली आणि भगवंताला विष पाजायला सुरुवात केली. भगवान परमात्मा लीला करत होते. भगवंतानं त्या पुतनेच्या स्तनामधलं विष प्राशन करायला सुरुवात केली. विष पितायत भगवान परमात्मा. श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू आहेत. विष पिताना, विषाला सामोरे जाताना भगवंतानं कैलास निवासी भोलेनाथांचं स्मरण केलं. प्रभू, विष पचवणारे तुम्ही आहात, तुम्हीच मला शक्ती द्या, तुम्हीच मला सामर्थ्य द्या. महादेवांचं ध्यान केलं आणि भगवंतानं विष प्राशन करायला सुरुवात केली. विष प्राशन करू लागले. विष प्राशन केलं जातंय. विष प्राशन करता करता त्या भगवंतानं, जगाच्या मालकानं त्या पुतनेचा प्राण खेचायला सुरुवात केली. पुतनेला भयंकर त्रास होऊ लागला, भयंकर पीडा होऊ लागली, भयंकर त्रास होतोय. ती पुतना म्हणू लागली, ए सोड, सोड, सोड कान्हा, सोड लाला, लाला सोड.
सोडी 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 कृष्णाला सोडी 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 कृष्णाला.
टाळी, टाळी.
सोडी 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 कृष्णनाथा. सोडी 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 कृष्णनाथा.
मेले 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 अनंता, मेले मेले रे अनंता, मेले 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 अनंता, मेले मेले रे अनंता.
टाळी
जय हो.
टाळी टाळी वाजवायची, एक टाळी.
मेले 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 अनंता, मेले मेले अनंता, मेले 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 अनंता, मेले मेले अनंता.
ती पुतना मोठ्यानं आरडतीये, ओरडतीये, आक्रोश करतीये, लाला सोड, लाला सोड, सोड लाला. भगवान परमात्मा मनोमन म्हणतायत, अरे पहिलंच गिराईक आहे, सोडू कसं, पहिलंच गिराईक आलंय, मनोमन म्हणतायत. आणि भगवंतानं जणू काही एक प्रकारे सांगावं, अरे पुतना, मी एकतर कुणाला धरत नाही आणि धरलं तर सोडत नाही, मी तुला सोडणार नाही, तुझे प्राण खेचणार. भगवंतानं बघता बघता त्या पुतनेचे पुतनेचा प्राण खेचला. पुतना मूळ रूपामध्ये आलेली पुतना त्या ठिकाणी भयंकर तिचा मोठा देह, भयंकर असणारा देह, ते शरीर जमिनीवरती कोसळलं आणि तिच्या देहावरती छोटेसे भगवान परमात्मा.